जर दिल्या तर मला वाटतं या लोकांचं सगळ्यांचं जीवन सुसह्य होईल. अमरावती महापालिकेला देखील आपण मागच्या वाढदिवसाला नमो गार्डनसाठी एक कोटी रुपये आपण दिले आणि या ठिकाणी गार्डनसाठी देखील आपल्याला आणखी पैसे देण्याची तरतूद करता येईल. आणि म्हणून लाडक्या बहिणी माझ्या आहेत, या लाडक्या बहिणीने विधानसभेत चमत्कार दाखवलेला आहे. मी मुख्यमंत्री असताना माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली. का सुरू केली? या तुमच्या भावाने देखील गरिबी पाहिली आहे. एका शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला, माझ्या आईची तगमग पाहिली आहे, माझ्या आईची काटकसर पाहिली आहे, माझ्या पत्नीची पण काटकसर पाहिली. महिना कसा चालवायचा हे त्यांच्यासमोर असलेला प्रश्न पाहिला. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींना, मातांना सरकारच्या माध्यमातून काही ना काही अशी योजना करायची आणि त्यातूनच माझी लाडकी बहीण योजना हिचा जन्म झाला आणि ती योजना सुरू झाली. आणि म्हणून काही लोक योजना बंद पाडा बंद पाडा, कोर्टात गेले, खोडा घातला, त्याच्यामध्ये आडवे पडले, पण खोडा घालणाऱ्यांना माझ्या लाडक्या बहिणीने चांगला जोडा दाखवला आणि घरी बसवून दिलं. आणि थोडी थोडकी नाही तर दोनशे बत्तीस आमदार निवडून आले महायुतीचे आणि तुमच्या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेचे कमी जागा लढवून आपण साठ आमदार निवडून आले, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि म्हणून कुणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हा शब्द आहे तुमच्या भावाचा. जो बोलतो ते करतो, जे नाही बोलत ते पण करतो. कमी बोलतो जास्ती काम करतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढं जय श्रीराम वाले इकडं आहेत. अयोध्यामध्ये राम मंदिर बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं, प्रधानमंत्र्यांनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी सर्व अंबा मातेचं दर्शन घेऊन आम्ही आलोय. आणि आपल्याला मी एवढं सांगतो, मी या अमरावतीसाठी जे जे आवश्यक आहे ते ते या ठिकाणी दिलं जाईल. गेल्या अनेक वर्षाची परिस्थिती आपण पाहिली, कुणाकडे महापालिका होती एवढ्या वर्षात? सगळ्या पक्षांचा अनुभव तुम्ही घेतलेला आहे. आता शिवसेनेचा अनुभव घ्या. शिवसेनेचा अजेंडा आहे विकास, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला आहे. आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने जेव्हा शिवसेना अडचणीत आणली, शिवसेना या ठिकाणी काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं, त्यावेळेस उठाव करणारा हा तुमचा भाऊ या महाराष्ट्राने, देशाने पाहिला आणि या जगाने पाहिला आणि म्हणून लोकांनी देखील स्वीकारला.
म्हणून लोकसभेत देखील आपला स्ट्राईक रेट चांगला, विधानसभेत देखील आपला स्ट्राईक रेट चांगला, झालेल्या नगर परिषदेमध्ये देखील आपले सत्तर नगराध्यक्ष निवडून आले. कमी निव लढलो आणि जास्त निवडून आलो. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य माणसाला आपण काय दिलं हे बघणारे आम्ही आहोत. प्रॉपर्टी किती कमावली, संपत्ती किती कमावली, मालमत्ता किती कमावली यापेक्षा माणसं किती कमावली आणि माणसांचं प्रेम किती कमावलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकत नाही. काय एवढी जळमळ, काय एवढी पोटदुखी, का एवढा द्वेष, का मत्सर? पहिल्या दिवसापासून मुख्यमंत्री जाणार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, आता बोलत बोलत अडीच वर्ष गेले. आताही तोच त्यांचा पा पाडा काय म्हणतो पाडा चालूच आहे वाचायचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हजारो लाखो लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, या प्रवाहात सामील होत आहेत, बाळासाहेबांच्या विचाराशी प्रभावित होत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगेन की आपण देणारे आहोत, घेणारे नाही. आणि म्हणून या सर्वसामान्य माणसाला सोन्याचे दिवस आले पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणी फक्त पंधराशे रुपयावर थांबता कामा नये, त्यांना मला लखपती झालेला बघायचं आहे, लखपती झालेला. आणि म्हणून हा eknathshinde जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा अनेक योजना राबवल्या. आताही देवेंद्रजी पुढे ते घेऊन चाललेत, आमची टीम काम करते आहे. पण मी आपल्याला सांगतो, एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आम्ही केल्या. आणि म्हणूनच या महाराष्ट्राला आज आगळं वेगळं महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की विकास हाच आपला अजेंडा आहे, खुर्ची आपला अजेंडा नाही. ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणं आपला अजेंडा आहे, त्यांच्या समस्या सोडवणं आपला अजेंडा आहे. आणि आता काही लोक एकत्र आले फक्त आपले अस्तित्व वाचवण्यासाठी, खुर्चीच्या मोहापायी एकत्र आले. पण आपला SHIVSENA ही खुर्ची आणि सत्तेसाठी जन्म झाला नाही, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी, भाऊ, शेतकरी यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे, हे मी या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो. पदं वर खाली होत असतात, परंतु मला महाराष्ट्रातल्या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मिळालेली ओळख सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. हा माझा अभिमान आहे, हा माझा स्वाभिमान आहे.
आणि म्हणून जिथं जातो तिथं लोक मोठ्या प्रमाणावर स्वागताला येत असतात, प्रेम देतात, आशीर्वाद देतात. यापेक्षा दुसरं काय पाहिजे? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या भागामध्ये जे जे काही जे जे काही केलं ज्या लोकांनी ते तुम्ही अनुभवलेलं आहे. आणि म्हणून फक्त सत्ताधारी जे लोक होते त्यांनी सुरेश कविवर्य सुरेश भट म्हणतात या ठिकाणी, त्यांचा पण जन्म इथंच झालाय ना, सुरेश भट यांचा, बरोबर ना? ते म्हणतात हा ठोकरून गेला तो वापरून गेला, जो भेटला मला तो वांदा करून गेला. SHIVSENA असं नाही करणार, SHIVSENA असं नाही करणार. सत्तेसाठी फक्त ज्यांनी ठोकरलं आणि वापरलं त्यांना तुम्हाला ठोकरायची संधी प्राप्त झाली आहे, त्यांना हटवण्याची संधी तुमच्या हातात आली आहे, परिवर्तनाचा परिवर्तन घडवण्याची संधी आली आहे. तुम्हाला परिवर्तन पाहिजे ना, तुम्हाला बदल पाहिजे ना, तुम्हाला विकास पाहिजे, तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे, पिण्याचं दररोज पाणी पाहिजे, खेळायला मैदान पाहिजे, गार्डन पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे. मग काय करणार? मग हा रोजगार पाहिजे. रोजगार देणारा पण हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदेचा. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या देखील दूर केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील शब्द देतो. शेवटी लाखो लोकांच्या हाताला काम मिळालं, अनेक कारखाने उद्योग आले, आणखी येतील. आणि म्हणून मी जे बोलतो ते करतो. आणि म्हणून मी आपल्याला शब्द द्यायला आलोय की या ठिकाणी ज्यांनी वापरलं आणि फेकून दिलं अशा प्रकारचं काम SHIVSENA करत नाही. आणि म्हणून तुम्हाला विकास पाहिजे असेल तर तुम्हाला धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून बदल घडवा, परिवर्तन घडवा. जेव्हा जेव्हा आपण अनेक लोकांना अनुभव घेतला, आता शिवसेनेला संधी देऊन बघा, हा धनुष्यबाणाला संधी देऊन बघा, या ठिकाणी हा बदल घडल्याशिवाय राहणार नाही. अमरावतीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आपण काम करणारे लोक आहोत. आपला आपला विकासाचा मुद्दा आहे, विकासाचा अजेंडा आहे. आणि म्हणून स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, खड्ड्याचे प्रश्न असतील, अनेक अनेक या ठिकाणी कामं. मागच्या वेळेस तीन टप्प्यामध्ये आपण दोनशे तीस कोटी रुपये दिलेले आहेत इथं या आपल्या नगर विकास विभागाच्या माध्यमातून. आणि म्हणून या अंबादेवी संस्थानामध्ये देखील एम टी डी सीच्या माध्यमातून चिखलदरा येथे आपण त्याला देखील प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. आणि अंबादेवी संस्थांच्या धार्मिक आणि सामाजिक कार्याला या ठिकाणी योगदान देण्याचं देखील काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन की जे जे या ठिकाणी आपल्याला करता येईल ते ते आपण करू. मी सगळ्या या ठिकाणी बोलत नाही, परंतु मी न बोलता अमरावती विकासाचा मास्टर प्लॅन केलाय, तो देखील काही तिथलं काम एन जी टीमुळे थांबलं असेल, त्यातून देखील मार्ग काढू आपण. रस्त्यासाठी जे जे पैसे लागतील ते आपण देऊ. पाणी पुरवठा योजना त्यासाठी देखील नगर विकास विभागाने पैसे दिलेत आणि त्याचं मला वाटतं लाईनचं काम चालू झालेलं आहे, चालू झालंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनाला मत म्हणजे अमरावतीच्या विकासाला मत. लक्षात ठेवा, विकासाचं एकच निशान म्हणजे धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि अमरावतीचं भविष्य तुमच्या हातात आहे. येत्या पंधरा तारखेला तुम्ही काही विचार करू नका, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि फक्त मतदान नाही तर अमरावतीच्या भविष्याचा फैसला पंधरा तारखेला होणार आहे. ते तुम्हाला मी सांगायला आलोय. जर पुन्हा दुसरे लोक आले तर पुन्हा अशीच परिस्थिती राहणार. आणि म्हणूनच शिवसेना जे बोलते ते करते. आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करण्याची विनंती तुम्हाला मी करायला आलोय. आणि आपण निर्धार करा, शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, विकासाचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी भगवा फडकेल. आणि म्हणून हे सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत, सगळ्यांना शुभेच्छा मी देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व लोकांना, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपलं एकजुटीने, एक दिलाने या ठिकाणी आपण काम करूया आणि शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय साहेब.
When you have the perfect response in your head, but your fingers just can't keep up. We've all been there, typing, deleting, retyping. Now I use Wispr Flow. I just think out loud and it creates perfect formatted text on any Apple website. Wispr Flow understood what I was trying to say and gave me the exact output I wanted. Check